नमस्कार, Bakshi's Kitchen Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज Bakshi's Kitchen Recipeमध्ये जी स्पेशल मी डिश दाखवणार आहे तुम्हाला, त्याचं नाव आहे छोले आणि रगडा पॅटीस. आता त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण पाहूयात. हे रात्रभर जे आहेत ते काबुली चणे जे आहेत ते मी भिजवून ठेवले होते. हे दोन कांदे घेतलेत, टमाटे घेतलेत, अद्रक, लसूण, कढीपत्ता, बाकी हे सगळं सामान जे आहे मसाल्याचं सगळं घेतलेलं आहे. हा छान छोले मसाला घेतला आहे, तिखट, हळद, मोहरी, जिरे, बडीशोप, हिंग दा आणि हा खडा मसाला आहे, कोथिंबीर आहे. हे एवढं सगळं सामान लागणार आहे. आणि रगडा पॅटीससाठी जे आहे ते मी बटाटे ऑलरेडी शिजून घेतले. त्याच्यामध्ये सगळं रगडा पॅटीससाठी जे साहित्य लागतं म्हणजे अद्रक लसूण पेस्ट, धने जिरे पावडर, हे सगळं मसाले तयार घालून मी ऑलरेडी तयार ठेवलेलं आहे आपल्यासाठी. आता आपण रेसिपी करण्यासाठी जे आहे ते सुरुवात करूयात. आता छोले रस्सा तयार करण्यासाठी जे आहे ते सगळ्यात पहिले आपण याच्यामध्ये एक तांब्यावर पाणी टाकूयात. त्याच्यात हा कढीपत्ता टाकायचा, ही कोथिंबीर टाकायची, अद्रक लसूण पेस्ट जी आहे ती थोडीशी टाकायची, कारण ती एक दालचिनीचा तुकडा टाकायचा, त्याला चांगलं हलवून घ्यायचं. आणि ह्याच्यात जे आहे ते आपल्याला हे सगळे छोले जे आहेत ते शिजवायचे आहेत. त्याला चांगलं हलवून घ्यायचं. ह्याच्यात थोडंसं शिजण्याच्या आधी एक चिमूटभर मीठ टाकायचं. आता हे ह्याला जे आहे ते आपण चांगल्या सात आठ शिट्ट्या आणून घेऊयात. आता आपले छोले शिजेपर्यंत जे आहे ते आपण छोले रस्सा जो करणार आहोत त्याची आपण तयारी करूयात. हे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन कांदे जे आहेत ते बारीक करून घेतलेत, ते आपण याच्यात टाकूयात. दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत कच्च्या. आपण याचे वाटण करून घेऊयात. हे बघा, कुकरमध्ये छानपैकी सात आठ शिट्ट्या घेतल्या आणि आपले छोले छानपैकी शिजलेले आहेत. आपली प्युरी पण तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. आता आपण छोलेची रश्श्याची तयारी करूयात. गॅस पेटवून घेतला आहे, कढई चांगली तापलेली आहे आपली. तेल टाकूयात. तेल चांगलं तापलं आहे, पण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात.
जिरे टाकूयात, बडीशोप टाकूयात, कढीपत्त्याची एक छान डाळ करून टाकायची आणि नंतर हा खडा मसाला टाकायचा. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे सगळे घेतले. हा स्लाईस केलेला मी कांदा घेतला आहे. हा छानपैकी तेलामध्ये परतायचा. तो परतत असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये जे आहे ते अद्रक लसूण जी आपण पेस्ट करून घेतली होती ना ती सगळी टाकायची. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा, तेलामध्ये छान लाल होऊ देऊ. नंतर टाकू. कांदा बघा चांगला ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिंग टाकूयात. हिंग टाकून झाला की आपल्याला जे आहे ते आपण प्युरी केली होती ना, ही प्युरी त्याच्यात टाकायची आणि याला एक दहा मिनटं छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण झाकण ठेवूयात. तोपर्यंत मी तुम्हाला जे आहे ते छोले बघा आपले किती छान शिजले ते दाखवतो. हे बघा किती छान शिजले आपले, छानपैकी प्युरी शिजून राहिले. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याला आणखीन छानपैकी तेल सुटू देऊयात. मोठ्या पावडर ठेवले आपण. आपण बघू शकता छानपैकी तरीवर आलेली आहे. थोडंसं आपण लाल तिखट टाकूयात अजून रंग यायला. एकदा हलवून घेऊयात. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्याला मसाला टाकायचा आहे. हा दोन चमचे मसाला मी घेतला आहे. हा आहे छोले मसाला घेतलेला आहे मी. एक चिमूटभर त्याच्यामध्ये हळद टाकायची. लहान पावडर त्याला छानपैकी शिजू द्यात थोड्या वेळ, म्हणजे छान तेल सुटतं. आपण बघू शकता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता त्यात थोडंसं आपण गरम पाणी टाकूयात, म्हणजे त्याची चव बदलत नाही, चव छान लागते. आवश्यकतेनुसार टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण जे छोले शिजवून घेतले होते ना ते सगळे छोले त्या पाण्यासहित टाकायचे. त्याच कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला छान मोठ्या पावरवरती उकळी येऊ देऊयात.
आपण बघू शकता आपल्या छोले रस्सा छानपैकी तयार झालेला आहे. छानपैकी तरी पण आली आहे, सुगंधही खूप छान सुटलेला आहे. आता याच्यात आपण गार्निशिंगपुरती कोथिंबीर टाकूयात आणि आता आपण ताट सजवूया त्याचं. तोपर्यंत आपण इकडे बघू शकता आपले पॅटीस पण तयार झालेले आहेत छानपैकी. रगडा पॅटीसचे पॅटीस पण तयार झालेले आहेत. आपण बघू शकता आपले छोले छानपैकी तयार झालेले आहेत. हे बघू शकता आपण छोले छान तयार आहेत. आता हे आपण छोलेचं ताट बघूयात. हे छोले घेतलेत, पुऱ्या घेतल्यात, कांदा घेतला, लिंबू, मीठ आणि लोणचं घेतलं आहे. ही माझी सगळी डिश जी आहे छोलेची तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला जे आहे ते रगडा पॅटीस पण दाखवतो. आपण रगडा प्लेट पाहूयात. या दोन टिक्क्या घेतल्यात मी. याच्यामध्ये आपण आता थोडासा छोले रस्सा आणि हे टाकूयात. त्याच्यानंतर दोन पुऱ्या ज्या आहेत त्या अशा चुरा करून घालायच्या. कांदा टाकूयात, कोथिंबीर टाकूयात, थोडीशी शेव टाकूयात, पुदिना चटणी फिरवूयात आणि चिंचेची चटणी केली ती पण फिरवूयात. हे दोन्ही चटण्या मी घरी करून घेतलेल्या आहेत, बाहेरच्या नाही आहेत. आणि पुन्हा थोडासा रगड्याचा रस्सा जो असतो ना तो पण फिरवूयात. आपण बघू शकता आपली रगडा पॅटीसची प्लेट पण छानपैकी तयार झाली आहे. आपण बघू शकता माझ्या या दोन्ही जर का रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील, छोले पुरी आणि रगडा पॅटीसची, तर आपणही करून पहा ह्या रेसिपीप्रमाणे. आवडल्यास लाईक, शेअर आणि जर का आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पण ही डिश नक्की करून पहा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.